आणि पावसाच्या बातम्यानंतर आता काही राजकीय बातम्या पाहूया. शिवसेनेच्या वर्धापन दिनालाच उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसलाय, कारण मुंबईतील ठाकरेंच्या शिवसेनेच्या दोन माजी नगरसेवकांचा आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश होतोय. माजी नगरसेवक विजेंद्र शिंदे, माजी नगरसेवक आणि विभाग प्रमुख अजित भंडारी, शाखा प्रमुख संजय जंगम शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतायत. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एक माजी नगरसेवकही शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. नादिया मोहसिन शेख असं या गोवंडीतील माजी नगरसेवकाचं नाव आहे. विशेष म्हणजे उद्धव ठाकरेंनी कालच matoshree वर माजी नगरसेवकांची बैठक घेतली होती. त्या बैठकीत उपस्थित असलेले दोन माजी नगरसेवक आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतायत. दरम्यान ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंच्या शिवसेना या पक्षप्रवेशावर नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूया.
उद्धव ठाकरे यांना रोजच धक्के मिळत आहेत. यांचं त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. वर्धापन दिनाच्या दिवशी तर आहेच, धक्का तर आहेच. मुळात धक्का आहे की त्यांना षण्मुखानंदमध्ये अधिवेशन घ्यावं लागतं, जबरदस्ती माणसं आणावी लागतात आणि आमचं वर्धापन दिनाचा कार्यक्रम हा वरळी डोममध्ये आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे फक्त ते आणि त्यांची नातलग मंडळी एवढंच राहणार आहे. जो शिवसैनिक आहे, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना मानतो, तो सर्व शिवसैनिक eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार.
या विषयात मी फारसं का बोलू इच्छित नाही, खरं सांगू का तुम्हाला, जाताना विचार करता आले त्यांचं स्वागतच आहे. असे झाले ना, आपण छत्रपती शिवरायांच्या काळात सुद्धा आपण पाहिलं, त्यांना पुन्हा नेताजी पालकरांना घेतलं ना, आपण घेतलं ना, पण कळतं काही वेळेला उशिरा कळतं. चांगलं आहे, देर आहे दुरुस्त आहे, आज चांगले स्वागत आहे. काल परवाकडे एक महिला विभाग संघटक सुद्धा आली ना, तिने सांगितलं ना तिथे जाऊन काय दिवे लावावे लागतात ते. हे मशरूम सारखे आहे, पावसाळ्यात उगवल्यासारखे आहे, अळंब्यासारखे आहे, ते कालांतराने झडेल तेव्हा तुम्हाला कळेल. काळ हे त्याचं उत्तर असतं, ते आपल्याला आले, आले, काही वर्षातच ते कळल्याशिवाय, महिन्यातच सुद्धा कळल्याशिवाय राहणार नाही.
ज्या पद्धतीने दोन हजार वीस नंतर जी फोडाफोडी चालली आणि त्या महा maharashtra राज्याच्या संपूर्ण इतिहासामध्ये पक्षाचं किंवा म, राज्याचं जो चिखल करून टाकलाय, ते चिखल करणारे जर लोक स्वतःला वेगळे समजत असतील आणि ह्याच फक्त लोकांच्या हिताच्या कामांकडे लक्ष न देता फक्त फोडाफोडीवरच, कारण कुठलाही नगरसेवक जेव्हा फुटतोय तो बिना पैशाचा फुटतच नाही. पण एवढे पैसे आणतायत कुठून आणि जे बाजारात विकायलाच बसले ते विकून घेतायत. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल धक्के बक्के असं काही नाही.